सगळ्यांना शुभ सकाळ. आता आपण आहोत फोंडाघाट बाजारपेठेत आणि पप्पांसोबत आलोय सामान घ्यायला. सो वहिनींसाठी मासे घ्यायचे आहेत. वहिनींना म्हटलेलं की तुम्ही आलात की तुम्हाला मासे देणार आलो मी. सो आता जाऊया फिश मार्केटला आणि जरा आज मासे काय काय आहेत बघूया. आत्ता जस्ट न्याहारी केली आहे मी. 300 रुपयाची पुरतीच काय विचार पण.
हा घालते, चला. चला.
तो काय घेऊया? ए ए मोठा मोठा माल आत्ता बाहेर निघतोय.
बदाम आणि बांगडे 200चे घालते.
पण ठाण्यात किती रुपयाचा मासा असा देव?
तर हे गेले आता 600, 700, 800.
आहे ना?
हम्म.
हॅलो, केवढं होतं एक.
मोठा हलवा.
तू काय खाणार? तू फिश खाणार नाही?
नाही.
किकी किकीला आवाज दे. किकी, तुला काका आवडतो का किकी आवडते? किकी आवडते. मी नाही आवडत. तू माझी आहे, माझी आहे तू. तू किकीची आहे. तू किकीची आहे का?
नाही.
ही नाही मध्ये नाशिकची भाषा कुठं आहे तुझ्या?
बाबू बाबू माझी आहेस तू.
सो आता आम्ही वाटणी करून घेतली आहे.
ए बाय, तू माझी आहेस, माझी आहेस.
तळायची मासे आजी तळणार आहे आणि सार वहिनी करणार आहे.
दोघ जण आहेत चालेल.
मी पण काहीतरी करणार थोडासा,
नाही.
मी वेगळी डिश करतो. तर मंडळी, आमच्या आजीनं हे मासे स्वच्छ धुतल्यानत आणि आता आपण हे सारातले आणि त्यानंतर तळायचे वेगवेगळे करूया. आणि दोन कॉन्ट्रॅक्ट आहेत, जे सारातले आहेत ते वहिनी करणार आहे आणि तळायचे ते आजी करणार. तर आता आपण इथे मच्छी घेतली आहे. ओके नाही.
नाही.
आणि आमच्या आजीने स्वच्छ केलं ना. आता हा एक लिंबू आहे, ठीक आहे. हा एक लिंबू आहे, हा बघ, हा लिंबू आहे. हा, तर आता लिंबाचा रस आपण पिळून घेणार आहोत आणि सोबतच इथे कुकमाचा रस काढलाय, तो पण यात घालणार आहोत. कारण मच्छी जितकी आंबट असेल तितकी खायला चविष्ट लागते. समजलं का तुला? ए समजलं? ते कर, ते कर बाई, काय प्रकार कर. ए पपई कुठे तुझी? पपई चपई.
नाही ना.
तर मंडळी, आमच्या आजीन तळूचे मासे घेतलेले आहेत. हळूहळू मासो कमी झालो. 4 मासे मी काढून घेतले, एक मासो माझ्याकडून पडलो, बाकी सारातच आणि उरलेले आजीच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये आहेत. आजी काय बरं?
बरं आहे, बरं आहे.
All good?
हा, very good.
How is तुळशीची लग्न?
अहो, तुळशीची लग्न काही टाक याच्यात.
फाईन. काय घालतो आपण ह्याच्यात आता?
आता मसाला टाकायचा लाल.
आपण लिंबू आणि कोकमाचं पाणी घालून 15-20 मिनिटं ठेवलेलं, मग वरून मीठ घातलंय थोडंसं.
झाला झाला लावून झाला. हा.
आणि आता हा घरचा सुरेखा मसाला घालूया. आपण लाल चटणी आज वापरणार नाही आहोत.
ह्याला तळणाऱ्या मच्छीला जास्त मसाला, मीठ आणि या कोकमा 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 नसली तर लिंबू लावायची.
आणि त्याल कोकमा. हां.
कोकमा आता कोण करताय?
होय ना.
हो, लिंबाच लाव.
पूर्वी तुम्ही खय जायचं कोकमांका आजी?
तिकडे वर डोंगरात.
आणि तुमच्या येड गावात?
येडगावात नाही आमच्या कोकमांचा तिकडे काय.
मग एकच आणायचा तेव्हा?
हो, इकतच.
बापरे.
अकडे हरकुळला कोकमा जाम.
म्हणजे हय हरकुळा दिलास नाही तर सुखी झालंस.
हो, सुके काय तिकडे सगळा करूचा लागायचा, जोत बीत तुझ्यासारखे पोर नुसते काका काका करत राहायचे सगळा.
तुका काका म्हणायचे?
हो, आगल्या म्हटलं आमचं आमचं बापी आहे तो म्हणायचे.
अरे बापरे. हम्म.
हां, तुझ्यासारखे पोर गेले.
हा हा.
हां, भाव चुलत.
बाबांका आजी कसली मच्छी आवडायची लय ती?
बाबाच झाला सगळं आवडायचं, पण मच्छी होई.
तरी लयत लय खयची मच्छी जास्त आवडायची पण?
नाही कसली पण बांगड्या असून दे.
हा.
हो, भाजून नका दिलंस तरी चालेल.
आता ही मॅरिनेट करून ठेवायची ना?
हो, एका आता मसाला लावलो, कोकम लावला.
ओके. हा, आता 2 मिनिटं असं मसाला लावून राहून दे, म्हणजे मसाला वाईज उतरात त्यात मुरात.
हो, मुराचा असा काय नाही हा, मुराचा.
नाही असा काय इस. ओके, तर आजीने इथे हे माशांना मॅरिनेट केलेले होते मसाला लावून. आणि आता इथे हे आम्ही तांदळाचं आणि चण्याचं पीठ घेतलंय.
हो, चण्याच्या पिठात तळले तरी चालतात, पण
हां, सो तांदळाचं पीठ वाईज व्हाया कुरकुरीत होय.
नाही वया नाही, तांदळाच्या पिठात चुरचूर भाजत होत नाही.
हां,
चण्याचं पीठ कसं सगळं त्याला ओढत होता.
वडत राहता. ओके, तर अशा प्रकारे आपल्याला ही कोटिंग करायची आहे पिठाची. आणि असं म्हणजे तुमच्या 5 बहिणी, किती बहिणी तुम्ही? 4.
हो,
4 बहिणीमध्ये जेवण कोण भारी करायचा?
आणि मी पोर भाव माझे सगळे तयारी करायचो, चमक्या हे डुकर मारून आणल्या तो.
हा, डुकराचा एडिटमध्ये जाईल.
हा हा, डुकर नाही काय आणलेले मासे बिशे ते म्हणायचे, त्या पोर आवशी चुलते म्हणायचे.
हा, फोडणी देणारी तू होतस म्हणजे.
हो, तुझ्यासारखे पोर म्हणायचे, 5, 6, 7 8 पोर आहेत होते.
ओके. सो मंडळी, अशा प्रकारे आपल्याला हे मासे आता तव्यावर फ्राय करून घ्यायचे आहेत. कोटिंग आजी जास्त नाही करत. मी एरवी बघितले की लोक कोटिंग खूप करतात, पण आमची आई वरच्या वर हलक्या हाताने 1-2 वेळाच फिरवते बघा, जास्त पीठ नाही लावत ती, त्यामुळे कदाचित तिचे मासे चिटकत नाही खाली.
एकच परत.
सो आजीने इतक्या सोप्या पद्धतीने आपल्याला मासे कसे तळायचे हे दाखवले आहेत. एक साईड पूर्ण भाजून घेतली आहे, दुसरी साईड तेल पागळता पागळता भाजते. तवा आमचा जुना आहे, पण याच तव्यावर छान मासे तळले जातात. आणि चुलीवर कुठलाही भारीतला तवा आणा, तो खराब होतच होतो. सो तव्यासाठी कमेंट प्लीज करू नका.
आम्हाला माहिती आहे लोखंडी तवा आहे, पण आमचा काम चालता होय ना आजी?
हो.
पूर्वी असले तवे बिवे धोंड्या बिंड्यावर पण भाजायचे ना मासे?
हो, काय खापऱ्यासारखे तवे आणि ते खोल एवढे.
हो बाबा माझ्या.
वडे वडे पण त्याच्यात, भाजी पण त्याच्यात.
आता आता या सगळ्या भारी भारीतला येईल ना.
भारी भारी आता.
तर मंडळी अशा प्रकारे ही फिश फ्राय झाली आहे रेडी. आता इथे आमचे एवढे पीस बाकी आहेत, हे झाले की मग आपण जाऊ वहिनीकडे आणि तिच्याकडून शिकू माशाचा सार. फिश फ्राय भरपूरच होते, थोडा वेळ जाईल अजून आम्हाला, अर्धा तास तरी जाईल अजून. जेवण आमचा लेट जातला. तर आमचे आबा सावंत दिले तिरपळा घेऊन, भावा thank you so much.
Welcome.
आणि आबा तू दिलेली फ्रेम श्वेताचा बर्थडे गिफ्ट खूप छान होता. तू आणि नाग्याने का तूच
सगळ्या एकत्र दी.
काय गेलं काय तू कित्या
कसा हाल? बहिणीक घेऊन गेले एक्झामचं फॉर्म भरू.
झाल्या?
नाही, आता उद्या परत जातलं.
ओके. आणि चॅनल काय म्हणता?
थोडं थोडं चालता अंग घर सोड करता, घर सोड करता.
काय नाव चॅनलचा? नाव काय चॅनलचा?
आशिष सावंत ब्लॉग.
आशिष सावंत ब्लॉग्स, एकदा नक्की चेक करा. Thank you भावा.
ये संध्याकाळी देवळात.
हां येते, भेटू. तर मंडळी आचारी चेंज झाले आहेत. इथे ही तिखट मिरचीची चटणी आहे, ज्यामध्ये संकेश्वरी 12-15 मिरच्या आहेत, आलं लसूण आहे आणि धने आणि बडीशेप आहे, बरोबर ना?
हो.
ओके. यामध्ये कांदा, थोडासा टोमॅटो आणि थोडं खोबरं अशी सगळी पेस्ट काढलेली आहे, बरोबर?
बरोबर.
आणि ही आमची असा एकुलती एक वहिनी. काय बरं वहिनीचं गाव खायचं आमच्या कुडाळ पावशीचे कोण तुम्ही?
हो, मस्त. कुडाळ पावशी. सावंत, भोसले सावंत.
सावंत. ओके. लग्नाच्या आधी किती वेळा जेवण केलं वहिनी?
जास्त नाही.
जास्त नाही, आईच करायची.
आईच, आई आणि आत्या.
लग्नानंतर थोडं टफ गेलं असेल शिकायला, पण शिकलात पटापट.
शिकला.
माझे काय मासे खाऊ शिकूची गरज नाही. <laughs> तर आपण काय करतोय आता?
आता आपण सार बनवतोय.
ओके. सो आम्ही इथे हे मासे घेतलेत धुवून, ज्यामध्ये हलव्याचे तुकडे आहेत आणि सौंदळे आहेत.
सौंदर्य.
सो सार करतोय, राईट? पातळ करणार आहोत. सो इथे तेल तापलंय, तेलाक बाहेरसून माती लावले कारण टोप ह्यो लोकाचो, आमचो नाही. सो आता वहिनी सगळ्यात आधी काय घालायचं आपण फोडणीला?
तेल,
तेल. तर आता आपण यामध्ये तेल घालतोय, अंदाजे तेल घालतो, कधी असा एवढे चमचे तेवढे चमचे सांगत नाही बसत. त्यानंतर तेल जरा तापलं की आपण यामध्ये कसली फोडणी देणार आहोत?
लसूण आणि कढीपत्ता.
सारामध्ये अशीच देतात ना? आणि तिकला असेल तर फोडणी बघा,
हा, अशीच. कांदो नाही, कांदो द्या
नानू नानू.
नळ वाया जाऊ नको म्हणून झाकण मारल्या.
हो हो.
हे किती एखाद मिनिटं की 30 एक सेकंद.
30 एक सेकंड.
तर आता इथे ही फोडणी छान लालसर झाली. आता ही आपण मिरचीची चटणी घालू.
आता आपण
ओके, आता नेक्स्ट चटणी घालून घेता.
आता आपण वाटण हे टाकूया.
टोमॅटो, कांदा आणि खोबऱ्याची चटणी, ज्यामध्ये तिरफळ घातलीत ना.
चटणी टाकूया.
ही चटणी काय काम करते?
आणि खोबरं जरा कमीच घालायचा साऱ्यामध्ये, सगळं खोबरा खोबराच लागतं आता.
ओके. हा, दुसऱ्या चटणीचा तिखटपणा मारायचं काम करते आणि ग्रेव्ही बनते ह्या चटणीने.
हो,
तुम्हाला जास्त गॅसवर आवडेल बनवायला की चुलीवर?
गॅसची सवय ना,
गॅसवर. पण जेवण ह्या चांगलं चुलीवरच जाता.
चुलीवरच लागतं.
सो आता आपली ग्रेव्ही तयार झाली. यामध्ये काय करायचं आहे आता सारासाठी आपल्याला?
सारासाठी आता चांगलं कढी येतो वगैरे आता चटणी.
चटणी. बर, तर आमच्या वहिनीनं आता सगळ्या घासून पुसून धुवून घातले ना सारात. मला वाटतं पाण्याची गरज नाही. तुम्हाला काय वाटतं वहिनी?
नाही, थोडंफार.
नाही ना? नाही लागणारच नाही. हे ना वाईट सार घट्टच होय, अगदीच पातळ पण मजा नाही.
हो.
मग धावता ताटात तर.
हो.
आता काय घालायचं यामध्ये?
आता मासे कडीला, नंतर कोकमा,
ओके, कड इल्यावर मासे. ओके, आणि मीठ कधी?
नंतर सगळं टाकून झाल्यावर.
शेवटी. ओके, पण मासे खारट आहेत.
हो, खारट
5 ते 7 मिनिटांनी आपण यामध्ये ही कोकमं घालतोय. आमका आमटान खूप लागतं, त्यामुळे बस
कोकमा टाकतो.
मम्मी आहे सगळे.
बस, नको, बस झाली. अरे नाच. आता छान कड यायला सुरुवात झाली की आपण माशांना त्यात टाकू. मासे शिजायला हलके असतात. तरी अंदाजे किती मिनिटं वहिनी मासे शिजवता तुम्ही सारात?
5 मिनिटं, 5-2 मिनिटं, 2-3 जास्तच होतात, 2-3 मिनिटं कुस्कळतात.
5 मिनिटं पण जास्तच झाली. होय होय, नंतर मासे कुस्करतात ते.
हो,
ओके, आता यामध्ये मीठ आणि मासे घालायचे राहिले.
झाले.
कोथिंबीर किंवा कढीपत्ता वरून तुम्ही घालू शकता.
काय नाही अजून.
ओके मंडळी, आमच्या सारा किलो हा कड आणि रंग तर खूप छान दिसतोय. आता आपण यामध्ये मासे सोडायला हरकत नाही. वहिनी म्हणता सार नाचा होया भाऊजी. आता थोड्या वेळानं भाऊजी नाचताना दिसत बघा तुमका. ओके, वहिनींचा सार नाचाक सुरुवात झालेली हा. आता तरी घाला मासे, तर लागली माका भूक. कडालाय आपण यामध्ये आता मासे सोडतोय आणि घाला. तो वहिनीचो, दादाचो, आईचो, पप्पांचो, आजीचो, परीचो, माझो, बाकी राहते ते डबल डबल घेणार. आणि थोडीशी हळद जी पोटात चांगली असतं आणि थोडासा मीठ रावला. आता इंग्रेडियंट्स घालून झालेले आहेत. एक 2-3 मिनिटांनी आपण टोप खाली उतरवणार आहोत आणि साराचा आस्वाद घेणार आहोत. तर अशा प्रकारे आमच्या वहिनीन मालवणी माशाचा सार म्हणून दाखवलेला हा खाऊन सांगते कसा झाला. वहिनी thank you, एवढ्या उन्हात तुम्ही चुलीजवळ बसलात माझ्यासाठी. मंडळ तुमचा आभारी.
आता काय नाही काय करणार आहे का पोर ऐकणार आहे?
अमर पंजाबमध्ये कोळंबी बिर्याणी फिक्स.
नाही, तुमच्या हाताची खाऊची हा.
ओके खाएंगे. तर मंडळी माझ्या आजीच्या, आईच्या आणि आजीच्या हातची सगळी मेहनत माझ्या ताटात आलेली आहे. तळलेले मासे आजीचे. ही रेसिपी माझी आहे जी खूप टॉप सिक्रेट आहे, जी मी आजपर्यंत कधी दाखवली नाही.
तुझ्या भाकरी एक खात्यात नाही. तुला भाकरी हवी?
हे सार वहिनीने केलेलं आहे, भाकऱ्या आई आणि वहिनीने केलेत. बाबा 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 2 मिनिटं थांब ना, 2 मिनिटं, 2 मिनिटं. सो आता आम्ही सगळे जेवू बसलो आहोत. दादा आहे, वहिनी आहे, आई आहे, तिकडे आजी आजी आजीच नाव घेते कोल्हापूर. पप्पा आमचे कामात गेले आणि ही आहे. जर थांब, काय कळतं का तुला? वेडी कुठची हेदर नाही किकी लावत द्या आधी काय. तर भावाला 7 बोललो आणि भाऊ 7ला हजर झाला. हा आहे सुदर्शन रासम, जो की कनेडीत रिक्षा चालवतो आणि भाऊ रिक्षा घेऊन आलाय. आपण कार इथेच ठेवतोय आणि भावाच्या रिक्षातनं कणकवलीला चाललोय. सध्या भाऊ राजकारणात व्यस्त असताना सुद्धा प्रचारात माझ्यासाठी म्हणजे श्वेताने माझ्यासाठी वेळात वेळ काढून आलास. कुठल्या पक्षातून आहेस तू?
उबाठा, उद्धव बाळासाहेब ठाकरे, ओरिजिनल शिवसेना.
ओके. काय सध्या हवा काय म्हणते?
हवा काय, हवा चालली आहे, मस्त आहे.
50-50
नाही चालणार, होणार, मस्त काम होणार आता.
होईल म्हणतो. ओके, बाकी सगळे बरे आहेत?
सगळे कुशाल, मस्त.
इथून आपल्याला अंदाजे कनेडी मार्गे कणकवलीला जायला किती वेळ लागेल?
जाऊ आपण अर्धा एक तासात. आपल्याला परत वरती जायचं नाही, घरी जायचं आहे.
वरती जायचं पाया पडायला. येस, ओके, हळू जाणार, त्यासाठी तुला बोलवलं.
एक तास जाईल आपल्याला आणि सावकाश स्लो जाणार आपण.
तर मंडळी वाजलेत रात्रीचे 7:45 आणि श्वेता आणि मी निघालोय आता हरकुळात जायला. सगळ्यात आधी तिथे सगळ्यांचे आशीर्वाद घेणार, घरच्या देवाचे आशीर्वाद घेणार. आणि जर तुम्हाला कधी कणकवलीत प्रवास करायचा असेल तर बाबूचा हा नंबर आहे, त्या नंबरला कॉल करा त्याला आणि त्याची रिक्षा बुक करा. खूप चांगला मुलगा आहे आणि वेळेला हजर असतो. सो आणि आमच्याकडे गुगल पे वगैरे पण आहे, स्कॅनर बघून घ्यावा.
चांगलं आहे, सगळं आहे, सगळं आहे.
त्यांना काय मारलाच तर मारा, हरकत नाही.
कार्ड पण आहे, कार्डची मशीन पण आहे.
हो, मग येईन ते लहान लहान ते
रडता कशा?
जा सावकाश.
मी येतले परत.
हा
हां, ये ये.
अगं
गारांना घालते पाच नारळाचा तोरण बोललंय मांडावर, चांगला होईल तुमचा.
रडू नको, गप.
नाही जा जोक सांभाळ आपल्या
तू कशाला रडते?
सोनाली पण रडायला लागली तिकडे.
चल ये लवकर.
दारी हा
अगे येतो ना सगळे, ते जाव.
हो.
अशी काय तू? चला हिमू चल अगो.
चल. हा सुट्टी संपली, चल.
सोनाली चल कुर्लेला.
कबड्डी किती वाजता आहे?
सांभाळ थोडे दिवस.
अगे अंगावर नाही काढूचा, गारांना घालूचा म्हणून तांदूळ मागवलंय.
अंगाना का ते चिंचांचे आले ते.
असू दे आता, आणलं तर काढू दे.
परू किकीला आवाज दे, किकीला आवाज दे.
ए ये ये ये, चला चला चला.
ये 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 ये, चल जायचंय आपल्याला. ती आयु, आयु कोणती आयु?
आया आया.
आया वाट बघते, चल. आमची आजी आता गाराणा घालता, आम्ही जातो म्हणून.
बाय माझ्या आवशी लग्न बिग्न तुझं लावून मांडायला ब्राह्मणा निर्वस्या गावदेवी आवशी. बापूनो ती पोरगी जातच माझी नवीन पोरगी आहे आणि तुमच्या हाताने या फळ देणार असता व्यवस्थित द्या. एवढ्या माझ्या पोरांची गाराणी माझी गाराणी ऐकलं सगळी मांडायला आणि आईला बसलेलं देवा बाबा जाता माझा
सांभाळता.
चला पावनादेवी माते की, मांडव महाराज की.
जय. जय.
चला आई ये लवकर. हा
चल आपण
राहू दे राहू दे, ऐक ना आपलं काय जा
चला.
ए ए काळजी घे स्वतःची.
सांभाळून जो थांबलो मी काय. हा हा हा.
चल चल, काळजी घे स्वतःची.
अरे
अरे
तू आता कधी येणार?
काय
तू कधी येणार आता?
तुम्ही येताच आता. रडते काय येडी? मी आहे गप.
या तुम्ही.
एवढं धारण जातोस तू.
ये आई करणार फोन. आमच्या वाडीत आधी माणसात नाही. का बाय करूया ना. होईशी कोण शिकता?
इकडे
चला मंडळी. हो आजी.
चला येताव.
चला जावा बाय, सोय व्यवस्थित जावा आपली व्यवस्थित बाळ घेऊन यावा.
<laughs> चल येतो, काळजी घे.
सांग बाय, कुंजी सांग बाय.
येते मुंबई मावशीकडे.
मुंबईला
हा येताला आता बाबू घेऊन येतालाय.
<laughs>
चल हा काळजी घे. टाटा.
चल
रोज विचार चलिया हे बघ बाबू एक
तो चिंगम फेक आता. आजीने काय दिले? आजीने पैसे दिले. आजीने पैसे दिले.
खिशात ठेवते.
हायला म्हणून ती पोरीक लक्ष्मी म्हणतात ना यासाठी. चला बाप्पा, दोसो की सोय हो गई, आगे बढो.
परी मला दे.
ए मला दे, मला दे, मला दे, मला दे. यायला काकाक पण देता माझी बाय ती. हे घ्या.
गेली पुढे काय काय
चला वहिनी, चलो निकलते. आई चल दानो, काळजी घ्यावा. हा होय होय, मुंबई जाता. चला. होय होय होय, आजीक सांगा. हा तिका सांभाळा, वडबडू नको लय. चल गे आजी, चला चला. हो सांभाळतोय आई नीट.
चल चल, येणार आहे, येणार आहे,
मम्मा येते.
नाही नाही राहणार श्वेता वहिनी, नाही राहणार ती.
येणार आहे, येणार आहे.
मम्मा येते, बघते.
येते येते येते. जा तू बस जा.
ते रात्रीचं रडू नको तिला.
जा.
दादा घेवा, झालं तरी पर्स देवा, परी नको.
काय तर ओझं असेल देऊन टाक ना पिशवी तुझ्याकडे.
हा दुसरं हे बघा, हे माझ्याकडे.
ते
हा चल बाबू, गणपती बाप्पा,
जा जा, काळजी घ्या.
तिचं हे बांधा. हो हो,
जा.
पावनादेवी माते की
जय.
जय. काळजी घ्या, Phone करतो.
चल आई, चल Mom, I love you.
तू तिकडे येणार पण.
चल, काय तोंड बारीक करतेस, येणार 2 दिवसांनी तू, टेन्शन करत बसू नको, येतोय, ये लगेच.
हा चला चला.
जा नीट, काळजी घे. ए नीट या रे. ए गुंडू, ती आमच्याकडे राहणारच नाही माहित होता मला.
काय ती झोपेतून जस्ट उठली.
तर मंडळी कणकवली एअरपोर्टला पोहोचलोय, वाटेक लाग आणि गर्दी भरपूर आहे. सामान मी माझं आणलंय आणि बाबू आमका सोडू गेलो वरपर्यंत. आपला डबा कुठं आहे?
S3.
जा जरा बघ तिकडे जाऊन. तर आमच्या तेजसचे मम्मी पप्पा पण आजच जायला निघाले.
9:42 आहे कोकण
किती वाजता निघाला तुम्ही? 4च्या गाडीने? ही कुठे गेली?
9:42 म्हणजे किती रे?
हो, सो कणकवली रेल्वे स्टेशन खूप छान झालंय, सगळ्यांनीच बघितल्यात बऱ्याच व्हिडिओ. आणि आमचे मधु दंडवते सर 18व्या स्मृती दिनानिमित्त त्यांचं खूप हातभार आहे आपल्या कोकण रेल्वेला. चला ह्या एक बरा आधी. तर आमची ट्रेन सगळ्यात आधी येते, शेटजींची ट्रेन नंतर येणार आहे. बिचाऱ्यांची ट्रेन 1 तास लेट झाली आहे.
तो काय शेडची शेडची
<laughs> बघितलात? आणि दादा वहिनी आमचे, ए ए ए डाकू, ए परी काय, ए परी तू का वेडी आहेस का ग? जरा वेडी आहेस? हा वेडी आहेस जरा तू, काय कळत नाही तुला, मारीन धरून. किकीला आवाज दे, किकीला. आज फक्त की. तर रात्रीचे वाजले 10, 9:30ची आमची ट्रेन होती, जी आली 10 वाजता. आणि आमचे तेजसचे पप्पा आम्हाला सोडायला थांबले. त्यांचा डबा तिकडे आहे जिथे काकी बसली आहे, पण ते खास आम्हाला बाय बाय करायला आलेत. आणि त्यांनी मला प्रॉमिस केलंय, बकऱ्याचा मटण ना काका, पाऊन किलो तरी लागेल, 4 नळ्या. <laughs> हसतायत. <laughs> हे श्वेता, ते बघ बोलतात, तूच घेऊन ये, तूच बनवून ये, तूच का बोलतात. परी बाय कर सगळ्यांना, बाय.
ओके, बघू आता काय विषय आहे आतमध्ये ट्रेन. चला बाय बाय, सावकाश या, भेटूया.
17-18 आहे काहीतरी. चला का बाजूला वा, बाजूला.
17-18 आहे. तर मंडळी आम्हाला आमची ट्रेन मिळाली आहे आणि आमची सीट पण मिळाली आहे.
ठीक आहे.
मी इथे उशी घेतली, मला उशी लागते म्हणून. 30 रुपये उशी आणि चादर. आणि आमच्या गुंदू कच्चा बघतो. किकीला आवाज दे रे किकी.
हो 50 किले 30 की 20 20
30 रुपये. ए कुठे चालली तू? तू कुठे चालली? तू माझी आहे, तू माझी आहे, ए ए तू माझी आहे. नाही मग घरी जा, उतर आत्ताच्या आत्ता उतर, चल जा आजू आजूकडे जा. <laughs> तर मंडळी आमचं जेवण इल्लेला हा चिकन कोल्हापुरी आणि 2 बिर्याणी मागवल्यात. त्याच्याशी पप्पांनी श्वेताला व्हेज बिर्याणी दिली, त्यामुळे तिचं भागलंय. आता आम्ही 3 अनिल या सगळ्या खाण्याचे मालक आहोत.
दोन और एक होगा.
दादा प्लेट नाही भेटणार? प्लेट परी जेवायला वाढ सगळ्यांना.
अगं ती सगळं टाकून देईन मशीनमध्ये.
ए परी काय जेवायला काय आहे? परीने काहीतरी बनवलं ना, जेवण बनवलं ना. उद्याच्या पार्टीची मॅच लावली आहे, जो कोण हरेल तो पार्टी देईल. बघूया रिझल्ट काय. तर आमची चिकन कोल्हापुरी आणि चपाती, इकडे श्वेताची व्हेज बिर्याणी, आमच्या 2 चिकन बिर्याणी.
4 सांगितलेल्या ना, 6 दिल्या.
हा काय आला आवाज खूप आहे. काय हवंय? काय आयटम आहे परी? हे परी चिकन खाणार तू? चिकन खाणार? चिकन खाणार?
तो वाकून वाकून बघतोय, खूप करतोय ते. दादा मला ही प्लेट द्या.
ओके बस बस.
हो एक चमचा द्या.
तर मंडळी आमचं जेवण झालंय, विलवडे रेल्वे स्टेशन येऊन गेलंय आणि आता झोपायची तयारी. सो थोड्याच वेळात आता आम्ही झोपू आणि डायरेक्ट मॉर्निंगला आपण ठाण्यात भेटू. आता झोप आवरत नाही, आखरी नाही आता. आता बाहेर पण मग काळोख पडलो, कसं काय काय माहिती. सकाळचे 5 वाजलेत आणि आता आपण मुंब्रा क्रॉस केलाय. एक हार्डली 10-15 मिनिटात पोहोचायला हवा. आमच्याकडे सामान भरपूर आहे तरी पण आम्ही कसे बिंदास बसलोय सगळे आरामात, काय टेन्शन नाही. Welcome back. आम्ही पोचलोय ठाण्याला. वाजलेत सकाळचे 5 वाजून 6 मिनिटं आणि आमच्याकडे सामान मरणाचं आज आणि गर्दी पण खूप होती. सो श्वेताला म्हटलं जरा ही गर्दी सरू दे मग जाऊ निवांत. श्वेता बसा ना तिथे.
ते लिफ्टमध्ये जा. ओके, तर मंडळी असा होता हा संपूर्ण प्रवासाचा आणि आपल्या आजी आणि वहिनीच्या हातच्या रेसिपीचा व्हिडिओ. सकाळी लवकर पोचल्यामुळे फुल दिवस झोपून काढला. त्यानंतर थोडं थोडं शूट केलं. श्वेताच्या भावाचं लग्न आहे पुढच्या महिन्यात, सो त्याच्या केळवणाचा थोडासा एक व्हिडिओ केला आहे आणि सोबतच आम्हाला शॉपिंगचा एक व्हिडिओ करायचा होता. सो आता शॉपिंग तर आज काय पॉसिबल नाही. आज जरा माका जाऊचा, ठाण्यात पण इलेक्शन, सगळीकडे जशी इलेक्शन आहेत तशी, तर माका आमच्या माणसांका पण जाऊन भेटू जा बोलवतात. सो आता मी तिकडे जाणार आहे. बाकी <clears throat> शॉपिंगचा आणि केळवणाचा एकत्र व्हिडिओ करून उद्या अपलोड करेनच. आत्तापुरता मी इथेच थांबतोय. आईच्या डोळ्यातलं आणि आजीच्या डोळ्यातलं पाणी बघून खूप वाईट वाटलं. आईचं जरा जास्तच वाईट वाटतं, कारण तिला मी असलो की तिला असं वाटतं की माझ्याकडे ताकद आहे आणि मी नसलो की तिला असं वाटतं की गंगारामची माती संपली आहे. सो आई व्हिडिओ बघत असेल तर घाबरू नको, झाला उद्या आणि परवाचा दिवस, मग तू इथेच येतेस आणि मग आपण सगळे छान डोहाळे जेवण करू श्वेताचं. आणि खूप एक्सायटेड आहे डोहाळे जेवणासाठी आमच्या श्वेताच्या. डोहाळे जेवणाला यावा असं बोलू शकलो असतो, पण तुम्ही व्हिडिओतनंच यावा, कारण भात लावणाऱ्या जमाना नाही आहेत, बाकी काय नाही. एकंदरीत संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर काय कलर सपोर्ट आहे ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्यासाठी फ्री आहे, मला खूप हेल्प करून जाईल. बाकी भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घेवा, सोयीन राहा.